नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज मी तुम्हाला श्रावण महिन्याची पूजा कशी करायची महादेवाची थोडीशी माहिती सांगणार आहे. तर आता कसं आहे, श्रावण महिना हा चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये कसे 4 सोमवार आलेले आहेत. हे 4 सोमवार आहेत, तर चारही सोमवारी कसं असतं, महादेवाच्या पिंडीवर मूठ व्हायची असते. मूठ म्हणजे काय असतं, धान्य असतं ते. आपण ज्या वेळेस महादेवाच्या पिंडीवर आपण पूजा करायला जातो सोमवारी, त्यावेळेस कसं धान्य पिंडीवर ठेवायचं असतं. मग ते धान्य कसं आहे, पहिल्या सोमवारी आहेत तांदूळ, दुसऱ्या सोमवारी आहेत तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवस आहेत. तर मग आपण मंदिरामध्ये गेल्याच्या नंतरनी पिंडीवर जलार्पण करायचं. जलार्पण केल्याच्या नंतरनी बेलपत्र जे आहे ते बेलपत्र तुमच्या इच्छेनुसार 11, 51, 21, 101 कितीही तुम्ही ते पिंडीवर ठेवू शकता. नाहीच मिळालं तर तुम्ही 5 किंवा 1 तरी ठेवू शकता. हां, ते झालं. आणि त्याच्यानंतरनी मग आपण जे धान्य आहे ना, ते धान्य चिमूटभर ठेवायचं. मूठ म्हणजे पूर्ण मूठभर ठेवू नका, कारण तिथं ते वायाला जाईल, पाण्याने खराब होईल, त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळं चिमूटभर तिथं पिंडीवर ठेवा. आणि जे बाकीचं धान्य उरतंय ना, ते धान्य उरलेलं आहे ना, कोणत्या तरी मोठ्या झाडाच्या खाली टाका, जेणेकरून मुंग्या खातील, किंवा मग पक्षाला टाकलं तर अतिउत्तम, पक्षी खातील आणि त्यांच्याही मनाला समाधान होईल आणि आपल्याही मनाला समाधान होईल. आता महादेवाच्या पिंडीवर कोणी पाण्याचा अभिषेक करतं, कोणी दह्याचा, मधाचा, दुधाचा अभिषेक, पाहिजेल त्या रुद्राक्षाचा, पाहिजेल त्या गोष्टीचा महादेवाला अर्पण आहे. कारण त्यांनी कोणतीही गोष्ट नाकारलेली नाही, सगळं कोणतीही गोष्ट त्यांनी प्रत्येक गोष्ट स्वीकारलेली आहे. त्यामुळं सुवासिक गोष्टी पण खूप चालतात. पण जर नाहीच मिळालं तर जलाभिषेक चालतो आणि तो नक्की करावा श्रावण महिन्यामध्ये, म्हणजे महादेव प्रसन्न होतात. आता त्याच्यामध्ये कसं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पंचामृत जर केलं ना, पंचामृत तर अतिउत्तम असतं श्रावण महिन्यामध्ये. हां, पिंडीवर अभिषेक घालायचा. पंचामृतमध्ये दूध असतं, दही असतं, मध असते, थोडीशी साखर असते आणि केळी असते. काहीही म्हणजे 5 वस्तूंचं मिळून केलेलं म्हणजे पंचामृत. ते पंचामृत तुम्ही तिथं पिंडीवर वाहू शकता. आणि साधं जल जे आपण अर्पण करतो ना, तर त्या जलमध्ये आहे ना चिमूटभर साखर घालायची. चिमूटभर साखर घालून आपण ते पिंडीवर वाहिलं ना ते पाणी की कसं आपल्याला घरातली रोगराई, शरीरातली रोगराई, जे काय आजारपाजार आहेत ते सगळे निघून जातील. दुःख दारिद्र्य आपलं सगळं निघून जातं. चिमूटभर साखर मात्र त्या पाण्यामध्ये घालायची आणि महादेवाची पूजा चांगली करायची. सोमवार तर उपवास असतोच आपला. सोमवारी हा श्रावण महिन्यामध्ये उपवास करणं खूप पुण्याचं आहे, कारण वर्षभर जर जमत नसलं तुम्हाला तर महादेवाची एकादस आणि हे 4 सोमवार नक्की करावे. सोमवार शक्यतो आहे ना तिखट खाऊन करायचे नाही, शक्यतो गोड सोमवार केले तर आपल्या जीवनामध्ये सगळं गोडवा निर्माण होत जातो. कारण किती श्रावण महिन्यात 4 किंवा 5 सोमवार येतात, त्यामुळं ते नित्यनियमाने केले तर चांगलं असतं. त्याच्यामध्ये कोणी कसं असतं, श्रावणी असते. श्रावणी म्हणजे काय असतं ते दिवसभरातनं श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिन्यामध्ये दिवसभरातनं फक्त एकदा जेवण करायचं, त्याला श्रावणी असं म्हणतात. मग तुम्ही दुपारचं जेवण करा किंवा संध्याकाळचं जेवण करा किंवा सकाळचं करा, पण पूर्ण दिवसभरामध्ये एकच टाईम जेवण, त्याला श्रावणी असं म्हणतात. किंवा मग कुणी असं करतं की पूर्ण श्रावण महिन्यामध्ये फक्त फळांवर श्रावण महिना असतो तो, दूध आणि फळं याच्यावरही कोणी कोणी करतात. म्हणजे जशी ज्याची श्रद्धा तसं तो भाव त्याचा असतो. मग आपल्याला शक्य होईल असं करायचं, पण करायचं. कारण श्रावण महिना हा काय तुमच्या जीवनामध्ये रोज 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 येतच नसतो. महादेव काय रोजच तुम्हाला म्हणत नाहीत की माझी पूजा करत बसा. एकच महिना असतो त्यांचा श्रावण महिना. आणि महादेवांची ही आयुष्यामध्ये पूजा ही माणसांनी केलेलीच आहे, कारण देव आदिदेव हे महादेव आहेत. सर्व पृथ्वी ब्रह्मांड तयार होण्याच्या अगोदर ऊर्जा निर्माण झाली होती. ऊर्जा म्हणजेच महादेव आहेत. आणि महादेव म्हणजेच आत्मा आहे. त्यामुळं आहे ना महादेवाला पूजा करणं, त्यांना प्रसन्न करून घेणं हे आपलं काम आहे. कारण का आपण परमेश्वराचा अंश आहे, त्यामुळं आपण पण त्याचे काहीतरी देणे करू आहेत, ते देणे करू आहेत. त्यामुळं आपण सर्व देवांची पूजा करायची. तुम्हाला जे कोण देव असतील ते पण महादेवांची पूजा करायची. ब्रह्म, विष्णू, महेश या तिन्ही देवांची पूजा झालीच पाहिजे, कारण या तिन्ही देवांनी ब्रह्मांड जे निर्माण झालेलं आहे ह्या तिन्ही देवांनी केलेले आहे.
सृष्टीवर आपण आलोत म्हणजे आपलंही काहीतरी कर्तव्य आहे. ते कर्तव्य पूर्ण पाडण्यासाठी आपण ह्या तिन्ही देवांचं ऋणी आहे, कारण त्यांनीच आपल्याला जन्म दिलेले, आपली उत्पत्ती त्यांच्यापासूनच झालेली आहे. त्यामुळे या तिन्ही देवांची पूजा झालेली आहे. आता ब्रह्मदेवाची पूजा शक्यतो होत नाही, त्यामुळं ब्रह्मदेवाचा अंश हा दत्तगुरूमध्ये आहे. ब्रह्म, विष्णू, महेश हे तिन्ही देव दत्तगुरूमध्ये आहे. जर ब्रह्माची जर पूजा तुम्हाला जर करायची असेल तर ते ब्रह्माची पूजा तुम्हाला दत्तगुरूंमधनं प्राप्त होऊन जाईल. पण तीन देवांची पूजा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या तिन्ही देवांच्या देवी ज्या आहेत ते त्यांची आदिशक्ती, अर्धिशक्ती जी आहे ती आपली श्री महालक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती ह्या तिन्ही देव आहेत. म्हणजे मिळून किती झाले? 6 देव आणि एक गणपती साक्षी. या 7 देवांची आपण पूजा ही केलीच पाहिजे. जीवनामध्ये येऊन आपण यांची पूजा केली तर आपलं पूर्ण जीवनाचं सार्थक पूर्ण होतं. मग तुम्ही रोज दिवा वात अगरबत्ती देवाला नाही केली तरी चालतं. हां, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं करा, पण नामस्मरण प्रत्येक वेळेस करत जा. ज्या वेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुमचा जो कोणी आवडता देव असेल त्याचं सतत मनामध्ये चिंतन करत जा. हां, जेणेकरून तुम्हाला पूर्ण जीवनाचा आनंदही मिळेल आणि जे काही तुमच्या अडीअडचणी जे काही जीवनामध्ये आहे सरळ चालण्याचा मार्ग तुम्हाला मिळेल. सर्व काही तुमच्या जीवनाचं कल्याण होत जाईल. हां, नमस्ते.